आणि दुसरा उस्मानाबादी शेळीपालन. शेळीपालन सगळ्यांना जमत नाही. ज्यांच्याकडे माळरान जमीन, ज्यांच्याकडे मोकळं सोडण्यासाठी जमीन उपलब्ध आहे, अशा शेतकऱ्यांसाठी ते शक्य आहे. परंतु इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी दोन म्हशीचा दुग्ध व्यवसाय हा जोडधंदा जोडणे अवघड नाही. दोन ते तीन म्हशीमधून वर्षात अखेर मिळू शकतो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे चार एकर जमीन आहे, कोरडवाहू बागायती नाही, यामधून वर्ष अखेर जेवढं उत्पन्न मिळणार आहे, नफा, निव्वळ नफा, तेवढा तुम्हाला दोन म्हशीच्या माध्यमातून मिळू शकतो. म्हणजे तुम्ही चार एकरावरून आठ एकरावर जाऊ शकता. जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता इथून पुढे जेवढं काही मार्गदर्शन मी करणार आहे त्या मार्गदर्शनाचा मूळ या जोडधंद्यामध्ये समावलेला आहे. जर आपण जोडधंदा जोडला तरच पुढचं मार्गदर्शन फायदेशीर राहणार आहे. तर गावाचं तंत्रज्ञान चालत नाही, कारण तुम्ही जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के कोरडवाहू आहात. एक चार पाच टक्के शेतकरी असे असतील की ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे आणि ते पण फक्त रबी हंगामामध्ये एक दोन पाणी देण्याची व्यवस्था, बारमाही पाण्याची व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. पहिला मुद्दा जसा संपला जोडधंद्याचा, तसा दुसरा एक मुद्दा महत्वाचा आहे आणि तो म्हणजे या भागासाठी सोयाबीन अधिक तूर अशी आंतरपीक पद्धती शेतकऱ्यांना फायदेशीर राहणार आहे. तुम्ही फक्त सोयाबीन घेतला आणि त्यामध्ये आंतरपीक म्हणून तूर जर नाही घेतली तर हे सोयाबीन फारसं फायदेशीर राहणार नाही. पण सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धती घेतली तर सोयाबीन पासून एक आठ क्विंटल धरू, आठा पंचेचाळीस हजार रुपये, आणि एक एकरामधून पाच क्विंटल तूर कशी निघेल त्याचं तंत्रज्ञान तुम्हाला सांगणार आहे. पाच क्विंटल जर तूर निघाली, आजचा भाव बारा हजार, आपली तूर निघेल त्यावेळेसचा भाव दहा हजारच्या खाली येत नाही. दहा हजार जरी धरला, दहा बाचे पन्नास हजार, पन्नास अधिक चाळीस नव्वद हजार, खर्च धरू आपण तीस पस्तीस हजार, म्हणजे पन्नास हजार रुपये राहायला लागलेत शिल्लक. तुरीचे.